नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप या विषयातील समानार्थी शब्दांचा अभ्यास करणार आहोत. समानार्थी शब्द सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहेत. तर चला करूया आपण समानार्थी शब्दाची सुरुवात. अभिनेता, नट. अपराध, गुन्हा. अग्नी, आग, अनल, पावक, वन्नी, विस्तव. अत्याचार, अन्याय, जुलूम. अचल, स्थिर, शांत, पर्वत. अपाय, त्रास, इजा. अमृत, पीयूष, सुधा, संजीवनी. अवचित, एकदम, अचानक. अवर्षण, दुष्काळ, पाऊस न पडणे. अविरत, सतत, अखंड. अनर्थ, अरिष्ट, संकट. अरण्य, रान, वन, कानन, विपन, जंगल. अहंकार, गर्व, घमेंड. आई, माता, जननी, माऊली, माय, मातोश्री, जन्मदात्री. आरसा, दर्पण. आकाश, गगन, नभ, अंबर, व्योम, आभाळ. आयुष्य, जीवन. आनंद, हर्ष, मोद, तोष, आमोद. आश्चर्य, नवल, अचंबा. आज्ञा, आदेश, हुकूम. आपत्ती, संकट. आसन, बैठक. आस, इच्छा, मनीषा. आसक्ती, लोभ, हव्यास. अंग, शरीर, तनु, काया, देह. अंगार, निखारा. अंत, शेवट, अखेर. अंतरिक्ष, अवकाश. इहलोक, मृत्युलोक. इशारा, सूचना, खूण. इंद्र, सुरेंद्र, देवेंद्र. उणीव, कमतरता, न्यून, न्यूनता. उपवन, बगीचा, बाग, उद्यान, वाटिका. उदर, पोट. उदास, खिन्न, दुःखी. उत्कर्ष, भरभराट. उपद्रव, त्रास, छळ. ऊर्जा, शक्ती. एकजूट, एकी, ऐक्य, एकता. ऐश्वर्य, श्रीमंती, वैभव. औक्षण, ओवाळणे. कष्ट, श्रम, मेहनत. करमणूक, मनोरंजन. कट, कारस्थान. कटी, कंबर. कठोर, निर्दय, निष्ठुर. कनक, सोने, कांचन, हेम, सुवर्ण. कमळ, पंकज, अंबुज, राजीव, पुष्कर, पद्म, सरोज, कुमुदिनी. कपाळ, ललाट, भाल, मस्तक. काठ, तीर, किनारा, तट. कान, कर्ण, श्रवण, श्रोत्र.
कावळा काक एकाक्ष वायस. काष्ठ लाकूड. किल्ला गड, तट, दुर्ग. किमया जादू, चमत्कार. कुटी झोपडी. कृपण कंजूस, चिक्कू. कृश हडकळा. खडक खूप मोठा दगड, पाषाण. खटाटोप प्रयत्न, मेहनत, धडपड. खग पक्षी, विहंग, अंडज, द्विज. खड्ग तलवार. खेडे गाव, ग्राम. खंत खेद, दुःख. ख्याती प्रसिद्धी, कीर्ती. गवई गायक. ग्रंथ पुस्तक. गनिम शत्रू, अरी. गणपती गजानन, लंबोदर, विनायक, एकदंत, गौरीसुत, प्रथमेश, गणनायक, गणराज्य, अमय, गजवदन, गौरीनंदन, विघ्नहर्ता. गरुड खगेंद्र, द्विजराज. वैनतेय. गृहिणी घरधनीण. गरुड खगेंद्र द्विजाय वैनतेय. गाणे गीत. गाय धेनू गो गोमाता. गोष्ट कथा कहाणी. गौरव सत्कार. गंध वास परिमळ. घर सदन गृह निवास भवन गेह आलय निकेतन. घोडा हय अश्व तुरुंग वारू. चेहरा तोंड मुख वदन आनन. चौफेर चहूकडे सर्वत्र भोवताली. चंद्र रजनीनाथ शशांक शशी सोम निशानाथ. चांदणे कौमुदी ज्योत्स्ना चंद्रिका. छडा शोध तपास. छंद नाद आवड. छिद्र भोक. जरा म्हातारपण. जयघोष जयजयकार. जिन्नस पदार्थ. जिव्हाळा माया प्रेम ममता. जीर्ण जुने. ज्येष्ठ मोठा वरिष्ठ. झाड वृक्ष तरु पादप द्रुम. झुंबड गर्दी रीघ थवा. झुंज लढा संग्राम संघर्ष. झेंडा ध्वज निशाण पताका. झोका हिंदोळा. टंचाई कमतरता. ठसा खूण. ठग लुटारू. ठक लबाड ठेकेदार कंत्राटदार मक्तेदार. डोके मस्तक शिर माथा. डोंगर पर्वत नग शैल अचल. डोळे चक्षु अक्ष नयन नेत्र लोचन.
ढग मेघ, जलद, अभ्र, अंबुद, पयोद. ढीग रास. तलाव कासार, सारस, तटाक, तळे. तरुण जवान, युवक. तारे तारका, चांदण्या, नक्षत्रे. तारू जहाज, गलबत. तिमिर अंधार, काळोख. तृषा तहान, लालसा. तृण गवत. तुरुंग कारागृह, कैदखाना, बंदीखाना. थंड शीत, गार, शीतल. थवा समुदाय, घोळका. गट, चमू, जमाव. दंत दात. दंडवत नमस्कार. दास चाकर, नोकर. दारा बायको, पत्नी. दानव राक्षस, दैत्य, असुर. दागिना अलंकार, भूषण. दिन दिवस, वासर, अह. दीन गरीब. दुजा दुसरा. दुनिया जग. दुर्दशा दुरवस्था, दुस्थिती. दुर्धर कठीण, गहन. देव सूर, ईश्वर, ईश, परमेश. दैन्य दारिद्र्य. धरती धरणी, पृथ्वी, वसुंधरा, वसुधा, मही, भूमी, क्षोणी, धरित्री, अवनी, रसा. धवल पांढरे शुभ्र. धनुष्य चाप, कोदंड, धनु, तीर, कमठा. धन पैसा, संपत्ती, द्रव्य, वित्त, संपदा. नगर शहर, पूर, पुरी. नजराणा भेट, उपहार. नवनीत लोणी. नदी सरिता, तटिनी, जीवनदात्री. नृप राजा, भूप भूपती, भूपाळ, नरेश, महिपती. नाथ धनी, स्वामी. नारळ श्रीफळ, नारिकेल. निर्जन ओसाड. निर्झर झरा. निर्मळ स्वच्छ. नीच तुच्छ, अधम, चांडाळ. नेता नायक, पुढारी. नौदल आरमार. पशु प्राणी, जनावर, श्वापद. पती नवरा, भरतार. पर्वत नग, अद्री, गिरी, अचल शैल. परिमल सुवास, सुगंध. पाणी जल, पय, उदक, वारी, नीर, सलील, जीवन. पारंगत निपुण, तरबेज. पान पर्ण, पत्र, पल्लव. पोपट रागू, रावा, शुक, कीर. पंक चिखल. पंक्ती रांग, ओळ, पंगत. पंडित शास्त्री, विद्वान, बुद्धिमान. प्रकाश उजेड, तेज. प्रजा लोक, रयत. प्रपंच संसार. प्रतीक चिन्ह, खूण. प्रताप पराक्रम, शौर्य. प्राचीन पूर्वीचा, पुरातन, जुनाट. प्रातःकाळ सकाळ, उषा, पहाट. प्रेम माया, लोभ, स्नेह. फूल पुष्प, सुमन, कुसुम, सुम. बहर हंगाम, सुगी. बक बगळा. बाप वडील, पिता, जनक, जन्मदाता, तात.
बांधेसूद रेखीव, सुडौल. बेढब बेडौल. बैल वृषभ, पोळ, खोंड. बंधन निर्बंध, मर्यादा. बंधू भाड, भ्राता. ब्रीद बाणा, प्रतिज्ञा. भगिनी बहीण. भरवसा विश्वास, खात्री. भार ओझे. भान शुद्ध, जागृती. भाडबंद नातेवाईक, आप्त, सगेसोयरे. भुंगा भ्रमर, भृंग, अली, मिलिंद. भू जमीन, धरा, भूमी, धरणी, धरित्री. भेद फरक, भिन्नता, भेकड, भित्रा, भ्याड, भिरो. महिमा थोरवी, मोठेपणा, महात्म्य. मनसुबा बेत, विचार. मकरंद मध. मलूल निस्तेज. मंदिर देऊळ, देवालय. मयूर मोर. मत्सर द्वेष, असूया. मार्ग रस्ता, वाट, पथ, सडक. मानव मनुष्य, माणूस, नर, मनुज. मासा मीन, मत्स्य. मित्र दोस्त, सवंगडी, साथीदार, सोबती, स्नेही. मुलामा लेप. मुलगा सूत, पुत्र, तनय, नंदन, लेक, आत्मज. मुलगी तनया, दुहिता, कन्या, तनुजा, लेक, सुता, पुत्री, आत्मजा. मूषक उंदीर. मेष मेंढा. मोहिनी भुरळ. मौज मजा, गंमत. मंगल पवित्र. याचक भिकारी. यातना दुःख, वेदना. यान अंतराळ वाहन. युवती तरुणी. रात्र रजनी, यामिनी, निशा, रात्र. रुक्ष कोरडे, नीरस. रोष राग. रंक गरीब. लढा लढाई, संघर्ष. लाज शरम, भीड. लाडका आवडता. लावण्य सौंदर्य. वर नवरा, पती, भरतार. वंदन नमस्कार, प्रणाम, नमन, अभिवादन, प्रणिपात. वर्षा पाऊस, पावसाळा. वचक धाक, दरार. वत्स वासरू, बालक. वारा वायू, वात, अनिल, मरुत, पवन, समीर. वासना इच्छा. वाली रक्षणकर्ता, कैवारी. वायदा करार. विलंब उशीर. विमल निष्कलंक, निर्मळ. विवंचना काळजी, चिंता. विद्रूप कुरूप. विनय नम्रता. विस्तृत विशाल, विस्तीर्ण. विस्मय आश्चर्य, नवल. विलग सुट्टे, अलग. विषण्ण खिन्न, कष्टी. वीज चपला, चंचला, तडिता, बिजली, सौदामिनी, विद्युत, विद्युल्लता. वेश पोशाख. व्यथा दुःख. व्रण खूण, क्षत. व्याकुळ दुःखी, कासावीस. शव प्रेत. शक्ती बळ, जोर, ताकद, सामर्थ्य, ऊर्जा. शर बाण, तीर, सायक.
शत्रू अरी, रिपू, वैरी. शेज बिछाना, हतरुण, शय्या. शिकारी पारधी. शिक्षक गुरुजी, गुरु, मास्तर. शीघ्र जलद. क्षीण थकवा. शिकस्त पराकाष्ठा. सज्जन संत. समाधान आनंद, संतोष. समुद्र सागर, सिंधू, रत्नाकर, जलधी, पयोधी, जलनिधी. समय वेळ. साप सर्प, भुजंग, अही. संहार नाश, विनाश, सर्वनाश, विध्वंस. स्वच्छ नीटनेटका, निर्मळ. स्तुती प्रशंसा, कौतुक. साधू संन्यासी. साथ सोबत, संगत. सुगम सुलभ, सोपा, सुकर. सुरेल सुश्राव्य, सुंदर, सुरेख, छान, देखणे. सीमा वेस, मर्यादा, शीव. सेवक दास, नोकर. सैन्य फौज, दल. संघ गट, चमू, समूह. संशोधक शास्त्रज्ञ. संदेश निरोप. संकल्प बेत, मनसुबा. स्वामी धनी, मालक. स्वेद घाम, घर्म. सूर्य रवी, भास्कर, भानू, आदित्य, दिनकर, दिनमणी, सविता, वासरमणी, मार्तंड, मित्र. संग्राम युद्ध, समर, संगर, लढाई. संशय शंका. सिंह वनराज, केसरी, मृगेंद्र. स्त्री महिला, वनिता, नारी. ललना कामिनी. हताश निराश. हरिण मृग, सारंग, कुरुंग. हत्ती गज, कुंजर. हात कर, हस्त, पाणी, भुजा, बाहू. हिम बर्फ. हिम्मत धैर्य, धाडस. हुशार चतुर, चाणाक्ष. होडी नाव, नौका, तट. क्षत जखम, व्रण, इजा. क्षमा माफी. क्षय झीज, ऱ्हास. क्षीण अशक्त. क्षीर दूध. क्षुधा भूक. क्षेम कल्याण, हित, कुशल. क्षोभ क्रोध. मित्रांनो, अशा प्रकारचे इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिपमधील समानार्थी शब्दाचा आपण अभ्यास केला आहे. जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही रोज येत आहोत. इयत्ता पाचवी स्कॉलरशिप नवोदयचा पूर्णपणे अभ्यास स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये करून घेण्यात येणार आहे. तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.